ठिकाणी राहुल गांधी गेले तिथं तिथं त्यांनी जात न्याय जनगणना आणि 50% आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला आणि केंद्र शासनाला त्यांच्या निर्णयाचा समोर झुकावं लागलं आणि त्यांनी हा निर्णय घोषित केला. लोकसभेमध्ये तर आपण पाहिलं, केंद्रीय राज्यमंत्री गृह यांनी सांगितलं होतं की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशाची जात न्याय जनगणना करणार नाही, असं स्पष्ट उच्चार त्यांच्या माध्यमातून झालेलं होतं. पण वस्तुस्थिती काय झाली की आम्ही जात न्याय जनगणना करणार. तर हे करण्यासाठी ह्याच्या पाठीमागचा जो रेखाचित्रकार आहे, हे सगळं घडवायला लावणारा जो माणूस आहे ते आहेत आमचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते, जनतेच्या मनातील भावी पंतप्रधान सन्माननीय राहुलजी गांधी. आणि म्हणून लोकसभेमध्ये त्यांना अनेक किचड त्यांच्यावर उचलले गेले, अनेक वाईट प्रवृत्तीचे. त्यांना तर विचारलं की हे जातीने या जनगणना करायला सांगतायत, यांना यांच्या जातीचा पत्ता आहे का? किती घाणेरडे आरोप त्यांच्यावर केले. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पासून ते आजपर्यंत अशा पद्धतीचा गलिच्छ आरोप विरोधी पक्षानं कधीच केला नाही किंवा सत्ताधारी पक्षानं कधीच केला नाही. इतका घाणेरडा आरोप राहुल गांधींच्या वरती केला तरी सुद्धा राहुल गांधींनी हा मुद्दा सोडला नाही. त्यांची खासदारकी गेली, घर गेलं, हे सगळे जे मुद्दे आहेत हे जाती गणनेवरती आणि ओबीसी आरक्षणावरती मुद्दे उचलल्यामुळे त्यांचं गेलं. आणि म्हणून राहुल गांधी जर आमच्यासाठी एवढं करत असेल, देशासाठी जात निहाय जनगणना करण्यासाठी जर एवढा पुढाकार घेत असतील, एवढे मोठे प्रश्न उचलत असतील आणि सगळ्या आरोपांना त्यांच्या तोंड देऊन खंबीरपणानं जर आमच्या बरोबर राहुल गांधी या देशामधल्या गोरगरीब जनतेबरोबर, कष्टकरी जनतेबरोबर, सामान्य जनतेबरोबर, भटक्या विमुक्तांच्या बरोबर जर राहुल गांधी राहणार असतील तर आम्ही त्यांचं काहीतरी देणं लागतोय असं आम्हा सर्वांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला वाटतंय. आणि म्हणून आम्ही एक निर्णय घेतला की येत्या जूनमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये एक मोठा मेळावा जाती गणनेच्या संदर्भात जल्लोष करण्याकरता किंवा आनंदोत्सव मेळावा हे आम्ही साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही राहुलजींना निमंत्रण दिलेलं आहे. अजून तारीख आलेली नाही. निमंत्रण दिले, त्याच्यामध्ये प्रियांकाजी गांधी आहेत, अशोक गेहलोतांचं तर सांगितले मला कुठलीही तारीख द्या, जूनमध्ये मी 1 ते 20 जून पर्यंत राजस्थानमध्येच आहे, कुठं जाणार नाही. अशोक गेहलोतजी साहेब आहेत, प्रांताध्यक्ष आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसीचे ते आहेत आणि आम्ही सर्वजण काँग्रेसचे शिपाई त्या ठिकाणी काम करून तो यशस्वी मेळावा करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी गेली 9 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती हा विचार घेऊन लोकांच्या समोर जातो आहे. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका तुम्ही जाहीर केल्या, सुप्रीम कोर्टानं जाहीर करायला लावल्या, यांनी नाही केलं. आपण अनेक वर्ष जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या निवडणुका पेंडिंग आहेत. आपण पाहतोय की ओबीसी आरक्षणामुळे निवडणुका पेंडिंग आहेत. मग आताच काय झालं, अचानक निवडणुका घोषित केल्या? त्याला कारण असं आहे की सुप्रीम कोर्टानं यांची कान उघडणी केली. तुषार मेहताला लाईव्ह आपण बघितलं असेल किंवा वर्तमानपत्रवाल्यांनी, मीडियावाल्यांनी छापलेलं आहे की त्यांना विचारलं त्यांनी की तुम्ही जिल्हा परिषद निवडणुका घेणार आहे किंवा नाही. तुषार मेहताने सांगितलं की आम्ही जिल्हा परिषद निवडणुका घ्यायला तयार आहे. आपला सॉलिसिटर जनरल जो आहे महाराष्ट्राचा, त्याने सांगितलं आम्ही घ्यायला तयार आहे. मग ताबडतोब 4 महिन्याच्या आत ह्या निवडणुका घ्या असा आदेश सुप्रीम कोर्टानं या ठिकाणी दिला. मग गेली 4-5 वर्ष हा मुद्दा का पेंडिंग ठेवला आहे? 5-6 वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका का नाही? जिल्हा परिषदच्या निवडणुका का नाही? पंचायत समितीच्या निवडणुका काय नाही? हे सरकार जे आहे हे बुमरँग करत आहे. ओबीसीना असेल, ह्यांना असेल, सगळ्यांची फसवणूक करायचं काम हे करते. आता सुप्रीम कोर्टानं त्यांना आदेश दिलेला आहे की निवडणुका घ्या. आता मला सांगा, 4 आठवड्यात आदेश काढा म्हणून सांगितलं आहे, साधारण एक आठवडा होऊन गेला. आजपर्यंत राज्य शासनातर्फे कोणीही कसल्याही प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही की आम्ही अशा अशा पद्धतीने निवडणुका घेणार आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची आम्ही अंमलबजावणी करणार आहे. त्यामुळे हे सबंध वातावरण जे आहे, जातनिहाय जनगणनेचं असेल, निवडणुकीचं असेल, ह्या सगळ्या परिस्थिती पाहून आमच्या मनामध्ये शंका येते की नेमकं हे काय चाललंय. आणि म्हणून आज आपण बघतो ओबीसींच्यासाठी अनेक महामंडळ केलेले आहेत. सुतार समाजाला वेगळं महामंडळ केलंय, लोहार समाजाला केलंय, तुमच्या ब्राह्मण समाजाला वेगळं महामंडळ केलंय, मातंग समाजाचं आहेच पूर्वीचं, धनगरांच्यासाठी पूर्वीचं आहे, ओबीसी महामंडळ आहे, कुंभार समाजाला वेगळे केले, वडार समाजाला वेगळे केले, नाभिक समाजाला वेगळं केलंय, शिंपी समाजाचं सुद्धा महामंडळ वेगळं केलेलं आहे. पण ती जर परिस्थिती आपण बघितली तर ह्या सगळ्या महामंडळांची अवस्था काय आहे? त्याला पुरेसा कर्मचारी वर्ग नाही, स्वतंत्र नाही, पुरेसा नाही, स्वतंत्र कर्मचारीच नाही आहे. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अध्यक्ष करायला पाहिजे, ते अध्यक्ष केले नाहीत आणि केले असतील तर त्यांना बसायला जागा नाही. ही सबंध परिस्थिती जर आपण बघितली महाराष्ट्राची तर अतिशय गोंधळाची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची कर्ज, सन्माननीय अर्थमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेवर आलं की पहिल्या दिवशी आम्ही ठराव करणार आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% आम्ही करणार आहे. आजपर्यंत त्या निर्णयाकडे कोणी बघायला तयार नाही. एसटीचा प्रवास स्त्रियांना मोफत करणार, आता 50% आहे तो बी बंद करायचा विचार चालू आहे. महिलांना 2100 रुपये देणार, 1500 रुपये नीटपणानं देता येत नाही, ही यांची परिस्थिती आहे. महाराष्ट्रावरती आज 9,36,000 कोटी रुपयांचं कर्ज आहे.
आणि आता यावर्षी 31 मार्च 2026 पर्यंत जर सरकार आपल्याला चालवायचं असेल तर 1,32,000 कोटी रुपयांचं कर्ज आपल्याला काढावं लागेल, तरच हे सरकार नीटपणानं चालेल, नाही तर नीटपणानं चालू शकत नाही. आज संजय शिरसाट स्टेटमेंट करतात, मागासवर्गीयांचा फंड अजितदादांनी पळवून नेला. आज त्यांच्यामध्ये प्रचंड मतभेद आहेत. ही भिन्न विचाराची माणसं आहेत. शिवसेना माइंडेड आहेत, RSS minded आहेत आणि ही 50% काँग्रेस आणि 50% संमिश्र विचाराची मंडळी आहे. त्यामुळे हे तीन विचारांची जी मंडळी आहेत ही भिन्न विचाराची माणसं आहेत. एकमेकाचे विचार अतिशय टोकाचे विचार आहेत. त्यामुळे ही फार काळ एकत्र राहतील याबाबत माणसांच्या मनामध्ये आजही शंका आहे. आणि म्हणून सबंध महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर अतिशय गोंधळाची अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आमचा मेळावा हा यशस्वी व्हावा यासाठी लातूरमधून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी यावं ही अपील करण्याकरता, लोकांना विनंती करण्याकरता आणि इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्याशी हितगुज करण्याकरता मी खरं तर आलोय. काही लोकांची कालपासून चर्चा झाली, सकाळपासून झाली, आत्ता सुद्धा होईल. आणि हा शेवटचा माझा मराठवाड्यातल्या दौऱ्यातला आजचा शेवटचा दिवस आहे. 2-3 दिवसामध्ये माझा कोकणचा दौरा चालू होईल. पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा 25 तारखेला एकच आम्ही ठेवलेला आहे. प्रत्येक जिल्हावाईज बैठका घेण्याची गरज नाही असं बंटी साहेबांनी सांगितलं. त्यामुळं बंटीदादा सकपाळ, विजय वडेट्टीवार आणि आमचे बाकीचे सर्व नेते एकत्रित येऊन पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा पिंपरी चिंचवडला आम्ही येत्या 25 मेला घेतलेला आहे. आणि एक चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार करण्याची भूमिका, तयार करण्याची दिशा ही आम्ही ठरवण्याचं काम केलेलं आहे. आज अनेक प्रश्न अनिर्णित आहेत, पण ते कोणी मांडत नाही. प्रत्येक जण CID, ED, CBI, income tax आणि अनेक सरकारी यंत्रणा याला घाबरून सगळेजण गप्प बसलेले आहेत. आज आपण बघतो BJP मध्ये जे गेलेले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यातले 70% हे काँग्रेसमधून गेलेले लोक आहेत. ती का गेली? त्यांना भीती दाखवण्यात आली, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले, जेलमध्ये जाण्याच्या भीती दाखवण्यात आली. आता भुजबळांना तेच झालं, हसन मुश्रीफला तेच झालं, अजित पवारच्या वर तर अजूनही केसेस आहेत, काय नील केल्या. सगळं जे यंत्रणा आहे ही या ठिकाणी प्रेशराईज करून काँग्रेस पक्ष फोडून या ठिकाणी त्यांना घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून ओरिजिनल जो बीजेपीचा कार्यकर्ता आहे तो आजही ऑफिसमध्ये झाडू मारायचं काम करतो.
इतकी वाईट परिस्थिती त्यांच्यामध्ये आहे. आणि एक दिवस एवढी क्रांती होणार आहे की ओरिजिनल BJPचा कार्यकर्ता भाजप सोडून या ठिकाणी दुसरा मार्ग अवलंबायला सुरुवात करेल. त्यावेळेला ह्यांना कळेल की कशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि म्हणून आज जे वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये हे अतिशय विचित्र अशा पद्धतीची परिस्थिती आहे. हे कोणीतरी बोलायला पाहिजे. आणि हे सगळे मुद्दे घेऊन आज मी महाराष्ट्राचा एक ऐतिहासिक मेळावा, न भूतो न भविष्यती, मराठा सांस्कृतिक मंडळावरती 1 लाख लोकांचा मेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित करतो आहे. या मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी यावं अशा पद्धतीची आमची अपेक्षा, विनंती आणि चर्चा करण्याकरता आज खरं तर आम्ही आलेलो आहे. आज आपण बघतो आहोत की लाईट बिल सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे. 2 वर्षापूर्वी डिपॉझिट घेतले तर पुन्हा डिपॉझिट मागायला लागले. घरातली मीटर्स सगळे काढून टाकणार आहेत आता काही दिवसात. 32,000 कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट हे अदानीला दिलेलं आहे. घरातले सगळे मीटर तुमचे काढून टाकणार आहे, रिचार्जेबल मीटर बसणार आहे. म्हणजे रात्री 12 वाजता जरी तुमची लाईट गेली तरी आश्चर्य वाटायला नको, कारण तुमचं चार्जिंग संपलेलं असेल. जसा मोबाईलचा रिचार्ज संपतो आणि मोबाईल बंद पडतो, तसे इलेक्ट्रिक लाईट सुद्धा तुमच्या घरातली बंद पडणार आहे. आणि त्या मीटरचा चार्ज सुद्धा तुम्हाला द्यावा लागणार आहे. तो काहीतरी 5-6 हजार रुपये मीटरचा चार्ज आहे, तोही तुमच्याकडनं वसूल करण्यात येणार. एकूण परिस्थिती जर बघितली तर लोकांची लूट या ठिकाणी करणं, त्यांना पळून काढणं, त्यांच्यावर अन्याय करणं, अत्याचार करणं, आणि त्यांना माहिती आहे की आम्ही कोण लय गडबड करतोय, त्याला चला त्याची कुठली तरी फाईल काढा, त्याचं तोंड गप करा. हे परिस्थिती आज मध्यंतरी राहुल गांधींना, सोनिया गांधींना सुद्धा नोटीस काढलं. कोर्टाने सांगितलं की तुम्ही जे दाखल केले चार्जशीट त्याच्यामध्ये असं काहीच नाही की त्यांना नोटीस काढलं पाहिजे, म्हणून त्यांना नोटीस निघाली नाही पुन्हा. ही परिस्थिती आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून कुठेतरी विचार केला पाहिजे आपण, कुठेतरी आपण चांगल्या पद्धतीने या विषयावरती चर्चा करायला पाहिजे. म्हणून खरं तर आम्ही सर्वजण काँग्रेस रस्त्यावर येण्याचा निर्णय आमच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आज देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण आहे, त्यामुळे डेट आमची मागं पुढं कधी पण होऊ शकते. देशात आज जे युद्ध चालू आहे त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील, खरगे साहेब असतील, आम्ही केंद्र शासनाला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्या त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुम्ही कुठेही आमचा विरोध असणार नाही. आणि शेवटी हित हे देशाचा, आणि मग देशाच्या प्रश्नावर आम्ही राजकारणाच्या ठिकाणी आम्ही करणार 100%. जिथं चुकतंय तिथं तुमच्या विरोधामध्ये येणार, रस्त्यावर येणार, दंगा करणार, संसद पाक हे करून टाकणार, सगळ्या गोष्टी करणार आम्ही. पण आज देशाचा प्रश्न आहे म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, अशा पद्धतीची विनंती काल खरगे साहेबांनी राहुल गांधींनी त्यांना केलेली आहे. मला खात्री आहे बरेच मुद्दे मी तुमच्या समोर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मीडियाला, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सर्वांना माझी विनंती आहे की आपण उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये असेल, मीडियामध्ये असेल, हे आमच्या आत्ता जे मी काही मुद्दे मांडले, हे मुद्दे घेऊन आपण चांगल्या पद्धतीने याला प्रसिद्धी द्यावी, चांगल्या पद्धतीचं सहकार्य आपण करावं, अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.